तर मित्रांनो, शुभम भाऊ पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर त्यांची वैयक्तिक घटना सांगत आहेत. तर थोडं बोलताना स्टोरी नाही समजेल तर काळजी करू नका. तुम्हाला जर स्टोरी कळाली नसेल तर आपण पुन्हा एकदा शूट करून दीपक भाऊच्या जुबानी तुम्हाला सर्वांना सांगू. आशा करतो तुम्ही सर्वजण सपोर्ट कराल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रतन आणि रहस्यमयी घटना स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहेत आपल्यासोबत शुभम भाऊ आणि त्यांचा तो थरारक अनुभव आपण त्यांच्या जुबानी ऐकू.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम. ही माझी वैयक्तिक घटना म्हणजे हे माझी रिअल घटना आहे की वैयक्तिक म्हणजे की बा अशी एक दिवस मला माझ्या बहिणीचा फोन आला. फोनवर ते म्हणत होते की बा तुझा जो भाचा आहे की त्याचं राहणं बोलणं वेगळंच करून राहिला एकदम, तू ये म्हणे. जेव्हा मी माझ्या बहिणीच्या घरी गेलतो का नाही, तेव्हा माझी बहीण मला सांगे की हा शाळेतून जेव्हा परत घरी येऊ राहिला, घरी येता येता म्हणे हा कुठेतरी लघवीला कुठं थांबला असेल, कुठं नाल्यावरती. तर त्या नाल्यावरती याला काहीतरी लागलं, लागलं म्हणजे काहीतरी झोमलं. झोमलं रात्रीला म्हणे हिंदीत बडबड करते म्हणे झोपीमध्ये रात्रीला.
रात्रीला.
आणि मग मी ना माझ्या मित्राला फोन लावला, सचिनला, त्याला बोलावलं तिथं. बोलावल्यावर रात्रीला आम्ही घरात झोपलो. झोपल्यावरती माझी बहीण म्हणे की बा तुझ्या हाताला किंवा पायाला काहीतरी दुपट्टा वगैरे काहीतरी बांधून घे म्हणे, कारण रात्रीला म्हणे उठते म्हणे, कुठं बी जाते किंवा रात्रीला उर्दूमध्ये बडबड करते म्हणे. तर मला ऐकून नव्हतं आहे, बांधून घेतलं. रात्रीला उठल्यावर म्हणजे त्याचं त्याला काय झालं काय माहिती, रात्री हाले तो हा, आणि त्यानं असा हात केला, डायरेक्ट मला इकून उचलून इकडे फेकून दिलं बेडच्या खाली.
अल्लाद एकदम.
हा, खाली पडल्यावर मी सचिन उठल्यावर मग त्याला आम्ही पकडलं. पकडल्यावर त्याला थोडं शांत केलं. शांत म्हणजे तो शांत होच नाही, होत नाही. तर मग त्याच रात्री आम्ही त्याला गाडी केली, गाडी स्पेशल करून साखरखेड गाव आहे तर तिथं नेलं दर्ग्यावरती. दर्ग्यावरती जो मौलाना होता त्या मौलानानं त्याला बसवलं. तर निंबू वगैरे पाणी वगैरे त्याला पूर्ण भारून दिलं. भारून दिल्यावरती तो मौलाना सांगे की बुवा याच्या अंगात म्हणे इसम आहे म्हणे, त्याच्या अंगामध्ये तो इसमले काय पाहिजे ते मी पूजा मांडल्यावरच तुम्हाला सांगेन म्हणे, सध्या मी काहीच सांगू शकत नाही म्हणे.
हं. बरोबर.
मी जे सामान लिहून देतो म्हणे जे पूजेचं, ते पूजा मांडल्यावर तो काय मागते तेच मी तुम्हाला सांगेन म्हणे.
हं. हं. हं.
मी सध्या काहीच सांगू शकत नाही म्हणे. तुम्हाला 2 दिवसाचा वेळ देतो म्हणे, शुक्रवारचा, शुक्रवारी तुम्ही हे सामान घेऊन या म्हणे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो म्हणे.
हं. हं.
तर त्यांनी आम्हाला पूर्ण सामान लिहून दिलं मुलांना की बुवा हे सामान तुम्ही घेऊन या.
हं. हं. हं.
तर आम्ही मौलाना म्हणे की बुवा रात्रीला त्याला तशीच ठेवावं लागेल म्हणे, कारण तुम्ही घरी नेसान परत अंगात आला तुमच्या हातचा तो आहे नाही तो.
हं. हं. हं.
तर आम्ही तिथंच मग रात्रभर थांबलो.
हं.
शुक्रवारी आम्ही सामान पूर्ण तती घेऊन आलो.
हं.
सामान आणल्यावर त्यांनी पूजा मांडली.
हं.
7 किंवा 8 वाजताच्या दरम्यान त्यांनी पूजा मांडली.
हं.
आता तो वेळ असा होता की एवढा भयानक थरारक की कोणताही माणूस किती बी जिगरवाला असला ना तर तिथं थांबणारच नाही.
हं, हं. अरे बापरे!
तिथं जेव्हा पूजा मांडली
हं.
तर त्याच्या अंगात जो आला ना तो केव्हा आला माहिती आहे?
हं, हं.
पूजा मांडली, त्याला त्या भाच्याला असं समोर बसवलं पूजेमध्ये, आणि जसा त्यांना त्याच्याजवळ काहीतरी असं नारळवाणी काहीतरी मटकं वगैरे होतं, त्याच्यात एक खोपडी टाईप होती अशी, म्हणजे त्याला काय म्हणतात आपण मुंजा.
हं. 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 हं, हं. हां, हां.
तो मुंजा जसा काढला आणि त्याच्या समोर ठेवला,
हं, हं.
त्याला 3-3 जण बी अटपत नव्हते,
अरे बापरे!
त्याला 3-3 जण पकडून बसवत असे खाली.
हं, हं.
तर त्यानं ते पूजा मांडली, म्हणे आता जो अशीन म्हणे ज्याला भेणारा माणूस नशीन म्हणे तो या म्हणे समोर.
हं.
तर मग माझा मित्र होता सचिन नावाचा, त्याला मी बोलावलं होतं ना, तो आला म्हणे बा मी आहो, काय म्हणता सांगा.
हं. हं, हं. हं.
तर रात्रीचे 8:30-9 वाजले होते.
हं.
त्याला म्हणे हे सब्बल आहे म्हणे, आणि हा कोंबडा आहे म्हणे,
हं. अच्छा.
आणि हा चाकू आहे म्हणे,
हं.
आणि तुमच्यासोबत एक माणूस देतो म्हणे मी, जो तुम्हाला फक्त रस्ता दाखवून देईन
हं. हं.
की बुवा तिथं जायचं.
हं.
तो माणूस तुमच्यासोबत येणार नाही, फक्त तुम्हाला दाखवून देईन जागा.
हं.
त्यांना रात्री 9 वाजता शमशान घाटमध्ये नेलं त्या सचिनला.
हं.
तिथं नेऊन त्याला म्हणे 2 फूट गड्डा करायचा,
हं, हं.
त्या कब्रिस्तानमध्ये?
कब्रिस्तानमध्ये 2 फूट गड्डा करायचा आणि तिथं तो कोंबडा उलटा लटकून त्याला चिरा मारून द्यायचा.
हां. हं. अच्छा.
आणि तो ते फक्त जागा दाखवून निघून गेला माणूस.
हं.
आता हा गेला, गड्डा केला, गड्डा करून त्यांना तो कोंबडा उलटा लटकवला आणि चिरा मारला.
हं. हं. हं.
त्याला अगोदरच सांगितलं होतं मुलांना की चिरा मारल्याबरोबर तिथं मागं पलटायचं नाही, कोणा आवाज दिला तर ऐकायचं नाही,
हं. हं.
ऐकशील तर तू त्या मागं लागणार आहे.
हं, हं. बरोबर.
त्याला काही यकीनही नाही,
हं.
त्याला वाटेन असंच आहे बा, काही बी काही बी करू राहिले बा हे.
हं.
गेला तो, त्यानं गड्डा वगैरे केला, चिरा मारला.
हं. हं.
जसा निघला तर त्याला आवाज येत मागून,
अच्छा.
रुक रे,
हां, हां.
क्या नाम है तेरा.
अरे बापरे!
त्यानं जसं मागं पलटून पाहिलं, त्याला म्हणे तू रुक. तो एवढा घाबरला, अरे बाप रे बाप,
हं, हं.
जे पळत निघला म्हटलं तो तिथून डायरेक्ट दर्ग्यावर.
हं, हं. अरे वाह!
दर्ग्यावर आला, पुरा पाणी पाणी झाला तो असा.
हं, हं.
तिथं आल्यावर बसला खाली.
हं.
ते गोष्ट सांगितली मग मौलानाले. मौलाना म्हणे आता तो एक काम अजून करायचं आहे म्हणे.
हं.
आत्ता म्हणे मी मुंजा सोडतो म्हणे अतून,
हं. हं.
ते गोड जेवण घेऊन जा आणि चौकात नेऊन ठेवा म्हणते.
हं, हं.
तिथं बी म्हणे जर आवाज आला तर मागं पलटून पाहायचं नाही म्हणे,
हं, हं.
मागं पलटून पाहायचंच नाही म्हणे.
हं.
तर गोड जेवण घेतलं त्यानं, चौकात नेऊन ठेवलं.
हं. हं.
ठेवलं तर त्याच्या मागं मागं कोण त्याला असं वाटतं की चालू राहिलं.
अरे बापरे!
त्याला मागं अशी सावली दिसे,
चालायची.
आवाज आहे चाल्याचा, त्याला आवाज बी येत, रुक 2 मिनट रुक, मेरे को बात करने की, रुक, क्या नाम है तेरा, रुक, नाम तो बता मेरे को.
अरे, अरे बापरे! हं, हं. अरे बापरे! हं. हं. हं, हं.
किंवा नाव माहीत पडलं की बुवा तो नाव तो पकडू शकतो त्याला, काय काय माहीत बुवा.
हं, हं.
असं करत करत तो घामाघूम झाला आणि चालला आला पळत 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 एकदम.
हं, हं. हं, हं.
तिथं आल्यावर मौलाना म्हणे त्याले की तू आता एक मिनटं बी अति थांबू नको,
हं. अच्छा.
कारण हा मुंजा म्हणे आहे का नाही, जो भाचा होता त्या भाच्याचा तो जो प्रेत त्याच्या अंगात होता ना, तो त्याच्या अंगातला प्रेत काढायचा
हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि तिकडे त्याचे त्यांचा ते विधी आहे ते ते करून टाकायचे, तर ते तुमच्या मागं लागेल म्हणे.
हं. हं. अच्छा, त्याच्या अंगातला निघून तुझ्या मागं लागणार आहे समजा.
हां,
हं, हं.
तर तू लवकरात लवकर इथून चालला जाय म्हणे.
हं.
हा म्हणे ठीक आहे, मी ॲटो बोलावलेला म्हणे, त्या ॲटोत जातो म्हणे मी, ॲटो बाहेरच उभा आहे म्हणे, तर जा म्हणे तू.
हं. हं.
जेव्हा आम्ही ॲटोजवळ आलो दोघंजणं,
हं. हं.
तर तेव्हा ॲटो ड्रायव्हर दर्ग्यातून वापस आला.
हं. हं.
वापस आल्यावर तो आम्हाला पण हसून राहिला.
हां, हां.
हसून राहिला म्हणजे की बुवा आम्हाला पाहून तो काय म्हणते, तो असा म्हणून राहिला होता की बुवा तुम रुक जाओ भैया, मैं तुम्हारे को बराबर पहुंचा देता हूँ अभी.
हं, हं.
मतलब भैया हमारे को स्टेशन पे जाना है, जल्दी छोड़ दो हमारे को, तुम टेंशन मत लो बोले, आज तुम्हारे को मैं बराबर पहुंचा देता बोले.
हं. हं. अरे बापरे!
तर आम्ही घाबरलो.
हं. हं.
तर आम्ही तिथून आहे का नाही ॲटोमधून उतरलो.
हं, हं.
उतरून आम्ही डायरेक्ट सरळ पळत निघलो स्टेशनवरती.
हं, हं.
स्टेशनवर गेल्यावर मग आम्ही रेल्वेत बसलो आणि घरी गेलो.
हं.
घरी जाऊन मग बहिणीला फोन लावला की बा आम्ही सुखरूप घरी पोचलो.
हं. हं.
तर हे वैयक्तिक घटनाने म्हणजे अशी की बा माझी रिअल्टी माझ्यासोबत घडलेली आहे, माझ्या भाच्यासोबत घडलेली आहे, मी सांगू राहिलो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर मित्रांनो, हा माझा एक वैयक्तिक अनुभव होता. वैयक्तिक म्हणजे की बा हे रिअल घटना आहे आणि ह्या मी या रतन भाऊसोबत शेअर केलेला आहे.
हं. तर तो मित्रांनो, अशी ही शुभम भाऊची घटना आहे, जे की त्यांच्या भाषेसोबत घडली होती. तर त्यांच्या अंगामधलं काढण्यासाठी यांनी जे प्रयत्न केले आणि यांच्या संग जो त्यांचा वैयक्तिक तिथं अनुभव घडला, ते त्यांनी आपल्या चॅनलवर आज शेअर केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की सांगा आणि बऱ्याचशा अशा काही स्टोऱ्या तुमच्याकडे जर काही असतील तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.